सगळे इथे ठेवले, फक्त हेच होऊ शकतं का?
नाही, याच्यामध्ये केकचं बीटिंग सुद्धा करता येतं. केक, बिस्किट, चॉकलेट, नानकटाई वगैरे फेटाची सुद्धा कामं याच्यामध्ये करता येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मिल्कशेक आहेत, चिकू, आंबा कळी, स्ट्रॉबेरी, ॲपल वगैरे मिल्कशेक करता येतात. अजून काहीतरी म्हणजे लस्सी बनवणं, लोणी काढणं, या गोष्टी तुमच्या याच्यामध्ये करता येतात. विशेष म्हणजे नेक्स्ट आपण याच्यामध्ये स्लायसिंगचं काम करतो. जसं आपल्याला स्लायसिंग करायचं असेल घरात कधीतरी बटाटा भजी वगैरे करतो आपण, काकडी, गाजर, मुळा, बीट, बटाटा डायरेक्ट याच्यामध्ये टाकून करता येतं. याच्यामध्ये डायरेक्ट लावून घेतलं, याच्यामध्ये ही ब्लेड आहे, फक्त ठेवा. बटाटा भजी करायची असेल तर हवे तेवढे बटाटे घ्यायचे, हवे तेवढे बटाटे टाका याच्यामध्ये, जसं आपण करतो तसं. बस, याच्यामध्ये फक्त काही करायचं नाही, काही नाही. बटन चालू करा आणि स्पीड कंट्रोल दिलेला आहे आणि फक्त स्लायसिंग. हो.
अरे वा.
क्वांटिटी वाईज सुद्धा तुम्हाला करता येतं याच्यामध्ये. काकडी, गाजर, मुळा, बीट, बटाटा. हे बघा, आपण बटाटा भजी केलेली आहे याच्यामध्ये काही सेकंदात, जसं आपण बटाटा भजी करतो त्या हिशोबाने. तसं त्याच्यामध्ये आपल्याला सँडविचचं प्रिपरेशन करता येतं. काकडी, गाजर वगैरे. इव्हन आपल्याला सँडविच बनवायचं असेल तर काही अवघड नाही, काही नाही. काकडी घ्या याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही बटाटा भजी केला तसा काकडी गाजर एकदम टाका डायरेक्ट याच्यामध्ये तुम्हाला करता येतं. एका मधला काकडी गाजर टाका याच्यामध्ये आणि डायरेक्ट तुम्हाला याच्यामध्ये टाकून तुम्हाला करता येतं. फक्त बटन तेव्हा चालू करा. हे आता आपल्याला सॅलडचं काम सुद्धा करता येतं याच्यामध्ये. बघा, सेम साईज मध्ये बघा आपली झाली स्लायसिंग याच्यामध्ये, जसं आपण सँडविचसाठी करतो, एका बदला काकडी, एका बदला गाजर, बीट, बटाटा, काही पण अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये स्लायसिंगचे कामं करता येतात. तसं त्याच्यामध्ये आणखीन काही कामं करता येतात. जसं तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, कारलं, पडवळ, दोडकी, शिराळी वगैरे भाज्या घ्या, याच्यात डायरेक्ट टाका, काही करायची गरज नाही. हवे तेवढे कारले घेतले, कधी कारलं फ्राय करायचं असेल आपल्याला तर टाका आणि फक्त याला बटन चालू करून फक्त पुश करा. हे असे फ्राय कारले तुम्हाला घेता येतात याच्यामध्ये. एका साईज मध्ये, एका आकारामध्ये, एकही वेडवाकडा आकार नाही ना, काही नाही, काही नाही. फक्त कारल्याचे जे आपण स्लायसिंग फ्राय कारला करतो ना, एका साईज मध्ये, एकामध्ये तुम्हाला एका लेवलला तुम्हाला कारला फ्राय करता येतो तुम्हाला याच्यामध्ये, सेम साईज मध्ये याच्यामध्ये बघा.
दादा, खेकडा भाजी खायची होऊ शकतं का?
हो, 100%. खेकडा भजी काय, भजीचे कांदे, खेकडा भजी डायरेक्ट टाका. लागणारा चायनीचा कोबी सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने करता येतं. काही सेकंदात तुमचं इकडे पीठ मळ फक्त टाकून हे करायचं, मिक्स करायचं, डायरेक्ट भजी तुमची याच्यामध्ये जशी भजी सुटसुटीत झालेला आहे. मस्त कांदा भजीचा लागणारा आपल्याला उभा कांदा. गाजर हलवा खायचा आहे, टाका हवे तेवढे गाजर दोन्ही बाजूला. काही सेकंदात त्याच्यामध्ये आपल्याला करता येतो गाजर हलवा वगैरे. हवे तेवढे झाले, टाकत राहा, करत राहा, टाकत राहा, करत राहा. जसं आपण हलवा बनवतो ना, गाजर हलवा, दुधी हलवा, बटाटा, बीट वगैरे. बघा, आपण गाजर हलवा, दुधी हलवा, बटाटा, बीट सर्व प्रकारच्या याच्यामध्ये किसायची कामं करता येतात तुम्हाला.
दादा, तुम्ही नारळ खवण्या बोलले 10 सेकंड, ते तुम्ही करून दाखवलं नाही.
आता तुम्हाला होतं 100%.
होत नाही का ते?
याच्यामध्ये पूर्ण आपल्याला नारळ खवता येतो, जो आपण वेळेवर बसून खवतो. लावला महत्वाचं म्हणजे याला धार नाही, काय नाही. बटन चालू गेलं, आपलं बोर्ड गेलं, हात गेलं, कापत नाही, काही नाही.
अरे बाप.
विशेष म्हणजे धार नाहीये. नारळाची कवड घेतली फक्त अलगद, फक्त वेडी वाकडी फक्त.